मंडळी, पुणे हे विद्येचं माहेरघर मानलं जातं. शिक्षण आणि नोकरी म्हटलं की तरुण तरुणी या दोन शहरांना जास्त प्राधान्य देतात. मात्र जेव्हा मुलींच्या दृष्टीनं सुरक्षेची आणि धावपळीची गोष्ट येते तेव्हा पालकसुद्धा पुण्याला प्राधान्य देतात. मात्र आता पुण्यात घडलेल्या घटनेनं आता पुणे देखील सुरक्षेच्या रडारवरती आलेलं आहे. कारण स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेनं अवघा महाराष्ट्र सुन्न झाला. रिकाम्या शिवशाही बसमध्ये पहाटे दत्तात्रय गाडे या नराधमानं घृणास्पद असं कृत्य केलं आणि त्यानंतर आता आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. किंबहुना दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं समोर आलं आहे. नेमका पुण्यात स्वारगेट सारख्या वर्दळीच्या ठिकाणी हा बलात्कार कसा घडवून आणला गेला? ही तरुणी नराधमाच्या जाळ्यात कशी फसली? हा बलात्कार पूर्ववैमनस्यातून घडून आलाय का? आरोपी दत्ता गाडेची कुंडली काय? या सगळ्या माहितीची उकल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पुणे शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 5ची वेळ होती. पीडिता पुण्यामध्ये नोकरी करते, त्यामुळं ती पुण्यात वास्तव्यास असते. सुट्टीच्या दिवशी ती गावी जाण्यासाठी पहाटे 5:30-6 वाजता स्वारगेट बस स्टँडवर आली होती. त्यावेळी हा आरोपी तिच्याजवळ आला आणि त्याने तिची ओळख करून घेतली. त्यानं तिच्याशी गोड बोलून तिला विश्वासात घेतलं. तू कुठे जात आहेस असं विचारलं असता तिनं आपण फलटणला जात असल्याचं सांगितलं. तेव्हा आरोपीनं तिला फलटणची बस इथे लागत नसून दुसरीकडे लागत असल्याचं सांगितलं आणि त्यानं तिला बस दाखवण्याच्या बहाण्यानं दुसरीकडे नेलं. दुसऱ्या बसजवळ नेल्यानंतर पीडितेनं त्याला विचारलं की बसमध्ये अंधार आहे, तर त्यावर आरोपीनं तिला उत्तर दिलं की बस उशिरा आली आहे, त्यामुळे सगळे प्रवासी झोपले आहेत, तू टॉर्च लावून स्वतः बघ असं म्हणत त्यानं तिला विश्वासात घेतलं. त्याच्या सांगण्याप्रमाणे ती बसमध्ये गेली आणि त्या पाठोपाठ आरोपीसुद्धा बसमध्ये चढला आणि बसचा दरवाजा बंद करून त्यानं तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर हा आरोपी फरार झाला. त्यानंतर पीडिताही कशीबशी स्वतःला सावरून घरी जायला निघाली. जाताना तिनं आपल्या मित्राला फोन केला आणि झालेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यानं पोलिसांमध्ये तक्रार करण्यास सांगितल्यावर या पीडितेनं तक्रार केली. या आरोपीची कुंडली बघायची झाल्यास दत्तात्रय रामदास गाडे असं या आरोपीचं नाव आहे. हा आरोपी काही इतर आरोपींसारखा नाही, तर पोलिसांना वॉन्टेड असणारा हा आरोपी सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी देखील पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये 6 गंभीर गुन्हे दाखल आहेत. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत तो एका बड्या पुढाऱ्याचा कार्यकर्ता म्हणून वावरत होता. इतकंच काय, तर तो त्याच्या गावच्या तंटामुक्त समिती सदस्यपदासाठी निवडणुकीलाही उभा राहिला होता. दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी. गुनाट ग्रामस्थांच्या माहितीनुसार त्याची कौटुंबिक परिस्थिती बेताची. गावात पक्क्या बांधकामातील पत्र्याचे छत असलेलं साधं घर आहे. घरी आई वडील, एक भाऊ, पत्नी आणि लहान मुलं असे ते राहतात. आई आणि वडील हे 3 एकर शेतजमीन कसतात. त्याचवेळी दत्तात्रय गाडे मात्र पहिल्यापासूनच काही कामधंदा करत नाही. दिवसभर टवाळखोर मुलांसोबत उनाडक्या करत फिरत असतो. यातूनच वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या माध्यमातून झटपट पैसे कमवतो आणि हे असले प्रकार करूनच 2019मध्ये दत्तानं कर्ज काढून एक 4 चाकी कार विकत घेतली. या गाडीतून तो पुणे अहिल्यानगर मार्गावर अवैध प्रवासी वाहतूक करायचा. या प्रवासामध्ये कधी तो अंगावर जास्त दागिने असलेल्या एकट्या दुकट्या वृद्ध महिलेला लिफ्ट द्यायचा. संधी साधून कडे घाटात किंवा एखाद्या निर्जन स्थळी नेऊन चाकूचा धाक दाखवायचा आणि त्यांच्या अंगावरील दागिने काढून घ्यायचा.
पण एका महिलेच्या सतर्कतेमुळं त्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर सुद्धा त्याची आरोपी वृत्ती सुधारली नाहीच. ही सगळी घटना CCTVच्या माध्यमातून समोर आली असून स्वारगेट ST स्थानकाच्या आवारामध्ये प्रवासी तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणाची गंभीर दखल राष्ट्रीय महिला आयोगाकडून घेण्यात आली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना पत्र पाठवलं आहे. पुणे पोलिसांनी बलात्कार प्रकरणातील तपास अहवाल, फिर्यादीची प्रत 3 दिवसात राष्ट्रीय महिला आयोगाकडे सादर करावी असे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचे पडलेले पडसाद बघता अनोळख्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्यामुळेच चूक तिची आहे का? तर नाही. सकाळची वेळ होती, तिच्या मनात सुद्धा या गोष्टी नव्हत्या. मात्र ती बस स्थानकात गेली तेव्हा रात्रीच्या वेळेस या बस स्थानकामध्ये प्रचंड अंधाराचं साम्राज्य होतं. त्यामुळं तिला मदतनीस म्हणून आलेली व्यक्ती तिच्यावर अतिप्रसंग करेल असं तिला क्षणभर सुद्धा वाटलं नसेल. एकूणच काय तर पुणे येथे महत्त्वाच्या अशा स्वारगेट बस स्थानकात घडलेली घटना ही त्या आरोपीच्या गलिच्छ मानसिकतेतून घडलेली घटना आहे. मात्र अशा मानसिकतेच्या लोकांची एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी अशी कृत्य करण्याची हिंमत का होते? कारण त्यांना फावेल त्यांची हिंमत होतील असं पोषक वातावरण तिथं असतं. अर्थात सकाळी जाऊन बघितलं तर अंधाराच्या साम्राज्यात होणाऱ्या अशा गुन्ह्यांसाठी स्वारगेटचं बस स्थानक पूरक ठरतं असंच जाणवेल. त्यामुळे या घटनेला जितका तो गुन्हेगार जबाबदार आहे तितके तिथले सुरक्षा रक्षक जबाबदार आहेत. कारण इथल्या सोयींवर दुर्लक्ष झालं म्हणून ही घटना घडली. एकदा नव्हे तर दोनदा या तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं मेडिकल अहवालातून समोर आलं आहे. शिवाय शिवशाही बसमध्ये दत्ता गाडेनं हे कृत्य केलं, त्यामुळं त्या बसमधून तरुणी प्रतिकार करून पळून जाईल अशीही शक्यता नव्हती. त्यामुळं आज ती त्या नराधमाच्या अत्याचाराला बळी पडली. म्हणूनच पायाभूत सुविधा असणं आधी जास्त गरजेचं. तुम्हाला या एकूण परिस्थितीवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी या घटनेचे अपडेट आपण घेतच राहणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.